शुभ सकाळ माझ्या गोड ताईंना, मैत्रिणींना, रुपालीच्या फॅमिली व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर चला, झाडाला की नाही भरपूर असे फुलं आले तर आणि इतके गुलाबाचे झाडं तर लदबदून गेलेत की नाही फुलांनी आणि पांढऱ्या गुलाबाला तर इतके फुलं आलेत ना, तुम्ही पुढे बघा. आणि हे जे आहे की नाही ऑरेंज कलरचा चिट्टी गुलाब आहे, कारण छोटे छोटे फुलं ह्याला येतात आणि देवाला की नाही फुलं असले तर शोभा येते पूजा केली तर. आणि तुम्ही बघू शकता ह्याला किती लय फुलं आले तर. जसं की नाही हे जे ना मोठ्या डब्यात झाड लावलेले आहे मी आणि इतके फुलं आलेत ना, 15 ते 16 फुल इतकुशा झाडाला लागले आणि एकदम मोठं मोठं फुल आहे. आणि आज आहे आमच्या नरहरी महाराजाची पुण्यतिथी. जसं की नाही आता विठ्ठलेश्वर मंदिरमध्येच त्यांचा जे प्रोग्राम आहे तिकडंच जायची माझी लगबग चालू आहे. त्याच्यामुळे सकाळीच लवकर उठले, घरे वगैरे सगळे पुसून घेतले, देवाची पूजा करायसाठी आता फुलं न्यायला वर आले. आणि त्या दिवशी की नाही जसं की मी टमाट्याचा खार घालायचा आहे, मला टमाट्याचं लोणचं घालायचं आहे ना, त्याच्यासाठी मी टमाटे चिरून ठेवले होते आणि पाणी पण उन्हाला ठेवलं होतं, पण त्याच्यामध्ये चिंच टाकायची बाकी होती. तर आता की नाही वर आले की नाही की वरचे कामं जे आहेत ना सगळे आवरूनच मी खाली जात असते. आणि स्टोअर रूममध्ये पण इतका धिंगाणा झाला आहे ना, ते आता पसारा एक दिवस काढायचा राहिलाच माझा. पण आधी जे आहे की नाही पूजा वगैरे सगळं करून घ्या म्हणलं, कारण मंदिरात आजचा दिवस जे आहे ना मंदिरामध्येच जाते. तर चला, मला जे आहे ना टमाट्याच्या पाण्यामध्ये इथं चिंच बी टाकून घ्यायची आहे. आणि 5 किलोचा जे खार आहे ना टमाट्याचा मी इथं करीत आहे, तर त्याला की नाही अर्धा किलो चिंच घेतली आहे, कारण आमच्या इथं की नाही जास्त चिंच नको म्हणून म्हणते. तर जे टमाट्याचा रिअल टेस्ट राहते की नाही टमाट्याची, तीच टेस्ट खाराला आली ना की एकदम खार एकदम छान लागतं. आणि जास्त चिंच टाकली ना की एकदम आंबट खट लागते, तर तेवढे आंबट आमच्यात कुणी खात नाही. त्याच्यामुळे की नाही अर्धा किलो चिंच 5 किलोच्या ह्याला मी टाकलेली आहे. आणि इथं जे की नाही चिंच टाकून जे ना डबा लावून ठेवायचं आहे उन्हाला. तर सकाळचे कामं माझे असे पार पडले तर आता मग जायचे मला मंदिरात. तर पूर्ण व्हिडिओ जे आहे ना कसं आहे काय नाही ते लास्टपर्यंत बघत राहा.
कुठं बसले पिल्लू?
आणि इथं खाली येताना की नाही आमच्या जिनीची मस्ती चालू आहे.
ए पिल्लू, चल चला, दूध प्यायचं नाही जिनी? वरून येऊन पुढे बसले. आपण वर गेलो तर ते दिसत आपल्या पुढे येऊन बसले.
आणि आज की नाही देवारा इतका असा फुलानं भरून गेला होता ना, कारण भरपूर असे फुलं निघले होते. आणि मंदिरात की नाही फुलं असले तर पूजा अशी घवघव दिसती आणि आपल्याला बघायलाही चांगलं वाटतं आणि पूजा करायलाही छान वाटते. आणि घरामध्ये पण की नाही एकदम सुगंध असा दरवळतोय फुलांचा. तर अशी माझी सकाळची पूजा वगैरे झाली ना, आता मला जायचं आहे मंदिरामध्ये.
चला, अभंग वगैरे कीर्तन सगळं जे आहे की नाही, खूप छान असा सोहळा पार पडला आणि आमचे पूर्ण पाहुणे पण आले होते. आणि इथं लास्टला आता इथं व्हायले आमचं जेवण आहे. जेवणामध्ये पण मस्त भजे, आलूची भाजी, पुरी, वरण, भात, पापड असं छान मेनू केला होता. आणि आता उन्हाळा.